महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणुकांच्या पाचही टप्प्यांचं मतदान पार पडलंय. महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामधल्या काही हाय व्होल्टेज लढतींमध्ये नगर दक्षिणच्या जागेचा समावेश होता. राज्यातील प्रमुख लढतींपैकी एक नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील मतदानाची अंतिम टक्केवारी जाहीर करण्यात आली. या आकडेवारीवर नजर टाकल्यास महायुतीचे उमेदवार खासदार sujay vikhe आणि महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार nilesh lanke या दोघांनाही धडकी भरू शकते. याचं कारणही तसंच आहे. विखेंचा प्रभाव असलेल्या शेवगाव पाथर्डी, राहुरी, नगर शहर आणि श्रीगोंदा या विधानसभा मतदारसंघात आणि लंकेंचा गड असलेल्या पारनेर तसेच महाविकास आघाडीचे आमदार असलेल्या रोहित पवार यांच्या कर्जत जामखेड या मतदारसंघात मतदानाची टक्केवारी दोन हजार एकोणीसच्या तुलनेत वाढली आहे. या सगळ्या ठिकाणी वाढलेला मतदारांचा टक्का कोणाच्या पारड्यात पडतो यावर सर्व काही अवलंबून असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. मुळातच नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात एकास एक उमेदवार मैदानात असल्यामुळे मोठी रस्सीखेच झाली. त्यामुळे या मतदारसंघात कोण विजयश्री खेचून आणणार याचा अंदाज बांधणंही कठीण झालंय. त्यामुळे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात कमळ फुलणार की तुतारी वाजणार याबाबत प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये तेरा तारखेला मतदान झालं. चार जूनला त्याचा निकाल लागणार आहे. मात्र यावेळची निवडणूक थोडी वेगळी होती. शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर दोन पक्ष झाले, तशीच अवस्था राष्ट्रवादीची झाली. दोन पक्षांचे चार पक्ष झाल्यामुळे मतांचं विभाजन बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजपने खासदार डॉक्टर sujay vikhe यांना दुसऱ्यांदा संधी दिली, तर राष्ट्रवादी अजित पवार गटातून शरद पवार गटात प्रवेश करत माजी आमदार nilesh lanke यांनी महायुतीचे उमेदवार sujay vikhe यांच्या विरोधात शड्डू ठोकला. त्यामुळे ही निवडणूक राज्यात लक्षवेधी ठरली. मागच्या वेळेस विरोधात लढलेले संग्राम जगताप आणि sujay vikhe या निवडणुकीत एकत्र प्रचार करताना दिसले. या निवडणुकांमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर प्रथमच मतदानात वाढ झाली आहे. त्यामुळे वाढत्या मतदानाचा फटका कुणाला बसणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात कुठं किती मतदान वाढलंय हे पण आपण सविस्तर जाणून घेऊयात. पारनेरमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये सहासष्ट पॉईंट सत्याऐंशी टक्के मतदान झालं होतं. दोन हजार चोवीस मध्ये सत्तर पॉईंट तेरा टक्के मतदान झालंय, अर्थात तीन पॉईंट सव्वीस टक्के मतदानाची वाढ झाली. तर राहुरीमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये सदुसष्ट पॉईंट अठ्याहत्तर टक्के मतदान झालं होतं. दोन हजार चोवीस मध्ये सत्तर टक्के मतदान झालंय, अर्थात दोन पॉईंट बावीस टक्के मतदानाची वाढ झाली. श्रीगोंद्यामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये पासष्ट पॉईंट एकोणीस टक्के मतदान झालं होतं, तर दोन हजार चोवीस मध्ये सदुसष्ट पॉईंट नव्वद टक्के मतदान झालंय, अर्थात दोन पॉईंट एकाहत्तर टक्के मतदानाची वाढ झाली.
कर्जत जामखेडमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये चौसष्ट पॉईंट सहासष्ट टक्के मतदान झालं होतं, तर दोन हजार चोवीस मध्ये यंदा सहासष्ट पॉईंट एकसष्ट टक्के मतदान झालंय, अर्थात एक पॉईंट पंच्याण्णव टक्के मतदानाची वाढ झाली आहे. नगर शहरामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये एकसष्ट पॉईंट बेचाळीस टक्के मतदान झालं होतं, तर दोन हजार चोवीस मध्ये बासष्ट पॉईंट पन्नास टक्के मतदान झालंय, एक पॉईंट शून्य आठ टक्के मतदानाची वाढ झाली आहे. शेवगावमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये चौसष्ट पॉईंट एक्केचाळीस टक्के मतदान झालं होतं, दोन हजार चोवीस मध्ये त्रेसष्ट पॉईंट शून्य तीन टक्के मतदान झालंय, अर्थात एक पॉईंट अडतीस टक्के मतदानाची वाढ झाली. या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने कांदा, दूध दरवाढ, गुंडगिरी, एम I D C आणि लक्ष्मी दर्शन हे मुद्दे प्रामुख्याने गाजले. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये पारनेर, राहुरी, कर्जत जामखेड यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत, त्यामुळे साहजिकच त्या नेत्यांचं प्राबल्य यातील मतदारसंघामध्ये आहे. दुसरीकडे श्रीगोंदा, नगर शहर, राहुरी या मतदारसंघावरती विखेंनी खास करून लक्ष केंद्रित केलं होतं. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत शेवगाव, पाथर्डी, पारनेर, नगर शहर, श्रीगोंदा, कर्जत, राहुरी मतदारसंघामध्ये टक्केवारी वाढली आहे. या निवडणुकीत शेतकऱ्यांचे मुद्दे चर्चेत आले, मात्र नंतर वैयक्तिक आरोपांवरती निवडणूक फिरली, त्यामुळे मतदारांनी कुणाला मतदान केलं हे सांगणं सध्या तरी अवघड आहे. पारनेर मतदारसंघ nilesh lanke यांचं होमपिच असल्यामुळे त्यांना त्याचा फायदा होईल. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार हे राष्ट्रवादीचे आमदार आहेत, तर राहुरी मतदारसंघामध्ये प्राजक्त तनपुरे हेही राष्ट्रवादीचे आमदार आहेत. त्यामुळे या तिन्ही मतदारसंघामध्ये माजी आमदार nilesh lanke यांना फायदा होऊ शकतो. तर नगर शहरामध्ये अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप आहेत. श्रीगोंद्यामध्ये आमदार बबनराव पाचपुते यांचं वर्चस्व आहे, तर पाथर्डी शेवगाव मतदारसंघामध्ये भाजपाचे आमदार मोनिकाताई राजळे यांचं वर्चस्व आहे. त्यामुळे या ठिकाणी खासदार sujay vikhe यांना मदत होईल. या निवडणुकीत कोण निवडून येईल हे स्पष्टपणे कुणीही सांगू शकत नाही. त्यामुळे नगरचा खासदार कोण होणार हे पाहण्यासाठी आपल्याला चार जूनचीच वाट पाहावी लागणार आहे. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.